टाय संपली की बेल्ट लावलेला आहे, असं कुठंच होत नाही. जनरल अभ्यास मूर्तिकाराला कळायला पाहिजे होता, पण कधी कधी जाणीवपूर्वक आपट्यासारखे काही लोक करतात, ते सुद्धा यामध्ये तपासलं पाहिजे. दाखवलाय जो बेल्ट खाली पाहिजे आणि त्याच्यानंतर इथपर्यंत जे काय दाखवलंय ते काय समजत नाही. म्हणजे जर याला बारकाईने बघितलं, हा माझा थेट आरोप आहे की हे अशा पद्धतीने विद्रुपीकरण आपण खपून घेतलं नाही पाहिजे. पद्धतीने हात बारीक आहे, मधल्या भागात मोठा आकार आहे, पाय बारीक आहेत आणि चेहरा कुठंच बाबासाहेबांसारखा वाटत नाही. माता रमाईच्या बाबतीत सुद्धा तसंच माता रमाईच्या रंगीबेरंगी पुतळा हा पहिला महाराष्ट्रात बसलेला आहे. पुतळे हे सिंगल टोन मध्ये असले पाहिजेत, कारण ते महापुरुषांचे असतात. शृंगार रूपी पुतळे दाखवण्याचा उद्देश काय? हे असणारे कसल्याही पद्धतीने आंबेडकरी समूहाला आमची माता रमाई वाटणार नाही.
एक मिनिट. झूम कर.
शासनाचे पैसे घाई गडबडीत खर्च करायचे, त्याच्यामुळे नवे पुतळे बसवावेत ही आमची मागणी आहे.
आणि ते तुम्ही खालचं.